मित्रांनो, काळे खेकडे खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. हे समुद्री अन्न पोषण मूल्यांनी समृद्ध असून त्यामध्ये प्रथिने, खनिजे आणि शरीराला आवश्यक असणारी अनेक जीवनसत्वे आढळतात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की काळे खेकडे खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणकोणते फायदे होतात. 1. उच्च प्रथिन सामग्री. खेकड्यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात असते, जे स्नायूची ताकद वाढविण्यासाठी उपयुक्त असते. शरीराच्या पेशीच्या पुनर्निर्मितीसाठी प्रथिनांचा उपयोग मोठ्या प्रमाणात होतो. 2. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सचा स्रोत. काळ्या खेकड्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्सचा स्रोत असतो, जे मेंदूच्या आरोग्यासाठी तसेच हृदयाच्या कार्यासाठी फायदेशीर आहेत. हे रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करतात. 3. खनिजांनी समृद्ध. जस्त रोगप्रतिकारशक्ती वाढवते. सेलेनियम हा अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करतो, जो कर्करोगासारख्या आजारापासून संरक्षण करू शकतो. लोह रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवितो, ज्यामुळे अशक्तपणा कमी होतो. 4. कमी कॅलरी आणि चरबीचे प्रमाण. काळे खेकडे खूप कमी चरबीयुक्त असतात, त्यामुळे वजन नियंत्रित ठेवू इच्छिणाऱ्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. 5. हृदयासाठी फायदेशीर. यातील पोषण मूल्य हृदयविकाराचा धोका कमी करण्यात मदत करतात. cholesterol ची पातळी नियंत्रित ठेवण्यास उपयुक्त. 6. त्वचेच्या आरोग्यासाठी फायदेशीर. यातील ओमेगा-3 आणि खनिज त्वचेला उजळ आणि तजेलदार बनवतात. 7. हाडे आणि सांधे बळकट करणे. खेकड्यामध्ये असलेल्या कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या खनिजामुळे हाडे मजबूत होतात. सांधेदुखी व सूज कमी करण्यास मदत होते. 8. व्हिटॅमिन B12चा स्रोत. व्हिटॅमिन B12 स्नायूचे कार्य सुधारते आणि तंत्रिका तंत्रासाठी महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, खेकडे खाण्याचे फायदे आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि Marathi Heath Guru या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.